पंढरपूर येथे धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी गेल्या 12 दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. धनगर आरक्षण समन्वयक आणि उपोषणकर्ते यांच्यामध्ये समन्वयाचा अभाव असल्यामुळे एकमेकावरती आरोप प्रत्यारोप हे सुरू झाले आहेत. आमरण उपोषणकर्ते माऊली हळणवर यांनी पांडुरंग मिरगळ यांच्यावर आर्थिक बाबतीचा आरोप केला होता. त्यानंतर आता पांडुरंग मिरगळ यांनी 6,90,000 रुपयाचा हिशोब हा सर्वांसमोर मांडला आहे. तसेच एका उपोषणकर्त्याचे वजन वाढल्याचा आरोप त्यांनी या ठिकाणी केला आहे.
नमस्कार, मी पांडुरंग बाळकृष्ण मेरगळ, धनगर जमातीच्या पंढरपूर उपोषण आंदोलनामधील एक समन्वयक आहे. काल माझ्यावरती आर्थिक विषयामध्ये त्या ठिकाणचे उपोषणकर्ते माऊली हळणवर यांनी काही भाष्य केलं होतं. त्या अनुषंगानं मी आपल्या सर्वांच्या समोर उपस्थित आहे. गेलं तर 2-3 दिवसापासून मी खूप आजारी असल्यामुळं घरीच आहे. खरं तर मला मुंबईच्या दोन्ही बैठकांना उपस्थित राहता आलं नाही, परंतु माझ्याकडं महाराष्ट्रातल्या धनगर जमातीनं विश्वासानं आत्तापर्यंत माझ्या स्कॅनरवरती 5,39,242 रुपये पाठवले. आदरणीय प्रकाशांना शेंडगे साहेबांचे 1 लाख, विश्वासनाना देवकाते पाटलांचे 51,000 असे सर्व मिळून 6,90,242 रुपये माझ्याकडे प्राप्त झालेले आहेत आणि 5,33,217 रुपये खर्च झालेला आहे. 1,67,025 रुपये माझ्याकडे शिल्लक आहेत. विजयराव गोफणे, अनिल झोरे, बिरू कोळेकर आणि मी आमचे सगळ्यांचे मिळून जर प्रवास आणि त्या ठिकाणचा खर्च पाहिला तर माझ्या माहितीप्रमाणे अजूनही याच्यामधून जवळपास एक 60-70 हजार किंवा लाखभर रुपये त्या ठिकाणी अजून खर्चात मांडले जाऊ शकतात. ते आम्ही एकमेकाशी विचारविमर्श करून त्या ठिकाणी मांडायचं का नाही हे ठरवणार आहे. आणि म्हणून माझ्याकडल्या 1,67,000पैकी जर काही पैसे मांडले गेले तर उर्वरित पैसे ह्या आंदोलनासाठीच वापरत आहोत. मला ज्या क्षणी कोणाचाही फोन येतो की ह्या ह्या ठिकाणी पैसे लागत आहेत, मी एका मिनिटात आजारी असताना सुद्धा, एका हाताला सलाईन लावले असताना सुद्धा परवा दिवशी मंडपासाठी 50,000 रुपये आणि एक मेटकरीचे डिजिटल प्रिंटिंगचे 11,000 रुपये, अशा प्रकारे आत्तापर्यंत 5,33,000 रुपये हा खर्च झालेला आहे. कुणीही कुठल्याही प्रकारचा गैरसमज करायची काही आवश्यकता नाही. एक नया रुपयासुद्धा धनगर जमातीच्या गोरगरीब धनगरांचा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे चुकीच्या दिशेने जाणार नाही. केवळ 24 तासाच्या आत हिशोब द्यायचा. आणि म्हणून मी स्वतः माझा अकाउंट, पर्सनली अकाउंट नंबर की जो मग कधी देत नाही आहे. वास्तविक आपण पाहता बारामतीचं आंदोलन असेल, पंढरपूर आंदोलन असेल, ह्या सगळ्या विषयामध्ये मी स्वतः लाखो रुपये खर्च केले होते. प्रत्यक्ष आपण सर्वांनी ते पाहिलेलं आहे. दोन्हीही आंदोलनामध्ये उपोषण करता होतो आणि निर्णायक भूमिकेमध्ये होतो. ह्या दोन्ही आंदोलनाला निर्णायक वळण देणं, त्याची यशस्वीता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सर्वाधिक मोलाचा वाटा हा माझा राहिलेला आहे. त्यामुळं धनगर जमातीच्या कुठल्याही लोकांनी गैरसमज करायची काही गरज नाही. काही लोक हेतुपुरस्सरपणे मला बदनाम करण्यासाठी काही गोष्टी करत आहेत. खरं तर त्यांच्याबद्दल हे आंदोलन संपल्यानंतर सगळं बोलणार आहे, कारण काही मंडळींची वजनं उपोषणाच्या दरम्यान बी वाढतात. हे एक जागतिक लेवलचं आश्चर्य माझ्या लक्षात आलेलं आहे आणि मला अनेक प्रकारचे फोन कॉल आलेले आहेत, परंतु तो विषय आत्ता बोलणं योग्य नाही. योग्य वेळी आपण त्याचा परामर्श घेऊ. कुठल्याही प्रकारचा मनामध्ये संशय बाळगू नका. जे पैसे आहेत ते सुरक्षित आहेत आणि ते धनगर जमातीच्या हितासाठीच वापरले जातील. आपल्या सर्वांचा सेवक पांडुरंग मिरगळ. जय हिंद, जय मल्हार.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.